शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सारसनगावचे माजी शाखा प्रमुख मोहन शिंदे यांच्या वतीने शाळकरी विद्यार्थ्यांना केल्या वह्या वाटप. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस काल दिनांक 27 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात कार्यकर्त्यांनी मोठ्या आनंदात साजरा केला. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यात देखील हा वाढदिवस साजरा होताना दिसून आला. खोपोली शहरात सारसनगावचे माजी शाखा प्रमुख व कट्टर शिवसैनिक मोहन शिंदे यांनी सालाबादप्रमाणे या वर्षी सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला होता. यावेळी निकेश पाटील, भाऊ गायकवाड, अभिजित शिंदे, तेजस पाटील, आदित्य वाघमारे, इतर सामाजिक कार्यकर्ते व शिवसैनिक उपस्थित होते. माजी शाखा प्रमुख व कट्टर शिवसैनिक मोहन शिंदे यांनी सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा शाळकरी विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम केल्याने उपस्थित मान्यवरांनी मोहन शिंदे यांचे कौतुक केले.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.